जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आले मराठी शाळेमध्ये. मराठी शाळेमध्ये दरवर्षी वह्या वाटप असतात, तर या यावर्षीसुद्धा वह्या वाटप होणार आहे. तर वह्या वाटप करायला बुद्धवाडीतून माणसं येणार आहेत, ती दरवर्षी वह्या वाटप करत असतात. तर बघूया आपण वह्या वाटप कशा पद्धतीने होत आहे. तर चला जाऊया, तुम्हाला शाळेचा व्ह्यूसुद्धा दाखवतो. हे बघा, ही मराठी शाळा आहे आणि मराठी शाळेमध्ये असलेले हे पावसामध्ये हा तुम्ही व्ह्यू बघा. इकडे संपूर्ण हिरवगार, इकडे चिरडा म्हणतो आम्ही याला, तर चिरडा झाला इकडे. इकडे सागाची वगैरे झालं जातात. तर हे बघा, तेरीची वगैरे पानं आहेत त्या साईडला. पहिला आम्ही साफ करायचो, तर आतासुद्धा गवत बघा किती वाढलं इकडे बघा. इकडे वडाची वगैरे झाडं होती, पण आता ती नाही आहेत. आणि हा व्ह्यू बघा शा मराठी शाळेच्या बाजूचा, पूर्ण हिरवंच हिरवं पसरलं आहे, खूप सुंदर वाटतंय. तर वह्या वाटपसाठी हा मधला जो वर्ग आहे, इकडे एक वर्ग आहे, इकडे ऑफिस आहे आणि इकडे अजून एक वर्ग आहे. तर मधल्या वर्गामध्ये स सजावट केली आणि तयारी केली आहे. इथे वह्या वाटप होणार आहे. इकडे बघा, इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आंबेडकरांची प्रतिमा, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची आणि सरस्वती मातेची प्रतिमासुद्धा इथे आहे, आपल्याला पाहायला मिळते. सुंदर अशा पद्धतीमध्ये सजावट केली आहे. इकडे बघा, हे बघा, इकडे आपल्या सर्व मराठी शाळेची पोरं पाहायला मिळत आहेत, छोटी छोटी. इकडे बघा, ही सर्व मराठी शाळेची पोरं आहेत. हे बघा, या दोघी जणी इकडे आहेत, या अंगणवाडीमध्ये आहेत,
अंगणवाडी नाही, मराठी.
मराठी शाळेमध्ये आहेत, पहिलीला आहेत या, या पहिलीमध्ये आलेत.
पहिली पहिली हा
आणि हे बघा, हे सर्व
ए दात दाखवू नको, युट्यूबवर जाणार आहे.
इकडे बघा, जी माणसं वह्या वाटपसाठी येणार होती ते आता आलेले आहेत, बुद्धवाडीमधले, बाणकोट बुद्धवाडीमधील. इकडे बघा, हे सर्व आता आलेले आहेत. हे बघा, इकडे बघताय आता बहुतेक मंडळी आले इकडे, सर्वजण बहुतेक मंडळी आले इकडे. तर इकडे बघतोय आपण, प्रत्येक मुलाला वह्या मिळणार आहे, त्याच्यानंतर कंपास, पेन आणि छत्री अशा टाईपमध्ये प्रत्येक मुलांना मिळणार आहेत. इकडे बघा, ही सर्व मंडळी आलेत आता. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तसेच छत्रपती शिवाजी महाराज आणि तसेच सरस्वती माता यांच्या प्रतिमेला हार घालून पुष्प अर्पण करून आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
इथे हे पण लावा सर, हे पण लावा. हम्म, असू द्या असू द्या.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
सुस्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशाने गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशाने गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्व घडले, पूर्व नियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या सम्राट. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्र रक्षक संभाजी महाराज, माता रमाई, माता भीमा यांच्या आदर्श विचार आणि प्रतिमांना वंदन करून आज या ठिकाणी जिल्हा परिषद मराठी शाळा किल्लेवाडी आणि जिल्हा परिषद मराठी शाळा बलदेवाडी अर्थात नारायणनगर यांच्या या ठिकाणी आमच्या बौद्धजन ग्रामस्थ मंडळ बाणकोट मुंबई रजिस्टर, भारतीय बौद्ध महासभा शाखा क्रमांक दोन स्थानिक आणि आदर्श महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने शैक्षणिक साहित्य वितरण सोहळा सन दोन हजार एकोणीस हा या ठिकाणी संपन्न करत आहोत. शाळेचे प्राध्यापक यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय राजेशजी खैरे या मंडळाचे अध्यक्ष आहेत. उपाध्यक्ष विकास शिर्के चिटणीस, यानंतर उपशिक्षक राजेंद्र थांबा सिकंदर तडवी यांचं या ठिकाणी शाल सर आहे. फोटो घ्या, कोण घेतो फोटो?
तर बघायला गेलो तर आपला स्वागत समारंभ हा झालेला आहे आणि आता थोड्याच वेळात आपल्या हे जे वह्या वाटप आहेत ते केलं जाणार आहे आता. तर बघूया आपण, ही सर्व छोटी छोटी पोरं बसले आहेत, ती सर्वजण जाणार आहेत आता. तर इकडे बघतोय आपण आता वह्या वाटपाला सुरुवात होत आहे. ही सर्व छोटी छोटी पोरं इथे बसलेले आहेत आणि इकडे सर्व मंडळी आलेले आहेत.
तर इकडे बघा, तर ही बघा आता वह्या वाटपाचा कार्यक्रम सुरू झाला आहे.
हा, अध्यक्षांच्या हस्ते तिला आपण देत आहोत. हर्षाली मनोज घाडगे आपण मनोज घाडगे.
हे बघा, हे बघा, हे बघा केवढं आहे. तिला झेपत नाही बघा, झेपत नाही तिला.
हर्षाली बघ पेन पडला. थांब थांब बेटा, काय करू नको. हर्षाली विशाखा रुपेश फुले, गणेश बालकृष्ण साळुंके, आसिया तडवी, ये ना आदेश इकडे.
स्वर्गीय इकडे बघा. हा,
मोहन ठोकर, संचेत संचेत रत्नाकर लोळत, संचित स्वराज.
तर हे बघा आता सर्वांना वह्या वगैरे मिळालेत, सर्व खुश बघा कसे झालेत. हे बघा, हे बघा सर्व खुश आहेत. हे बघा सर्व हॅप्पी आहेत,
येणाऱ्या काळामध्ये नंतर एक्स्ट्रा घेऊन येतो.
सर्व खुश झालेत.
इंदावाडी शाळा आणि नारायणनगर शाळा या दोन्हींना सुपुत्र अध्यक्षांना विनंती करेन की आपण त्यांना ती द्यायची आहे. आणि याचं भोईर सर तुम्ही पुढे या. दोघांच्या मध्ये नाही, दोघांना आज पण याचं याचं अनावरण करा, फोटो घेणारे घ्या. मित्रांनो हे आहे म्हणजे हे आहे भारताच्या संविधानाची प्रस्तावना. ज्या बाबासाहेबांनी या भारत देशाचं संविधान लिहिलं, दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस अहोरात्र मेहनत घेऊन त्यांनी ते संविधान लिहिलंय.
तर इकडे बघा, अं, मस्त शाळेला दोन फ्रेम देण्यात आल्यात. भारतीय संविधानाची प्रस्तावना, जे भारतीय संविधान आहे ते दिलं आहे इथे.
त्या संविधानामध्ये ते काय म्हणतात सुरुवात, की आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना.
तर मित्रांनो, वह्या वाटपाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू तर पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.